Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिराढोणमध्ये सकल जैन समाजात भव्य पालखी मिरवणूक, पर्युषण पर्वाची सांगता उत्साहात. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे सकल जैन समाजाच्या वतीने श्री 1008 भगवान महावीर यांच्या प्रतिमेची पालखी मिरवणूक मोठ्या भक्तिभावाने उत्साहात काढण्यात आली. वीरा वीरा जय महावीरा या घोषणांनी संपूर्ण शिराढोण नगरी भक्तिमय झाली होती. मागील 10 दिवसांपासून सुरू असलेले पर्युषण पर्व आज उत्साहात संपन्न झाले. या निमित्ताने श्रीमान अशोक काका संगवे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादानंतर पालखी सोहळा आनंदोत्सवात पार पडला. या पर्वासाठी जयपूर येथून पियुष जैन शास्त्री उपस्थित होते. त्यांनी तसेच शिराढोण येथील सकल जैन समाजातील सर्व श्रावक श्राविकांनी या धार्मिक पर्वात मोलाचे योगदान दिले. पर्युषण पर्वानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरणही पालखी मिरवणुकीनंतर करण्यात आले. या सोहळ्यातील विशेष आकर्षण म्हणजे पालखीचा इंद्र इंद्रायणीचा मान श्रीमान प्रज्वल महावीर कोंडेकर यांनी सर्वाधिक चढाव देऊन पटकावला. संपूर्ण शिराढोण गावात भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले होते. या पालखी सोहळ्यात शिराढोण येथील सकल जैन समाजाने उत्स्फूर्त सहभाग नोंदवून धार्मिक परंपरेचे वैभव वृद्धिंगत केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन.
महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.